नाशिक जिल्ह्यातून एक विचित्र घटना समोर आली आहे. जिजाबाई देवीदास पवार, वयवर्ष 47 असं मृताचं नाव असून रविवारी सकाळी 11:30च्या सुमारास हा प्रकार घडला. देवीदास विठ्ठल पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची विधवा बहीण सुक्रीबाई पवार ही बंधू सुरेश विठ्ठल पवार यांच्याकडे वास्तव्याला होती. त्यांची 2 एकर शेतजमीन भाऊ सुरेश हेच कसत होते. दरम्यान वर्षभरापूर्वी सुक्रीबाई यांचं निधन झालं, तेव्हा त्यांची जमीन भावामध्ये समान वाटणी करण्यावरून भावामध्ये वाद सुरू झाला. याच विषयावरून रविवारी गोळाखाल इथं बैठक बसली होती. मात्र संशयित सुरेश यांनी जमिनीत वाटणी नाकारल्यानं वाद विकोपाला गेला होता. सुरेश यांनी संशयित मुलगा हेमंतला समोरच्यावर ट्रॅक्टर घालण्याची चेतावणी दिली होती. त्यानुसार हेमंतनं कृती करत देवीदास यांच्या पत्नी जिजाबाई पवार यांच्या अंगावरून ट्रॅक्टर नेल्यानं त्या जागीच ठार झाल्या. इतर संशयित नंदू सुरेश पवार, सुदाम कांबडी, कांतीलाल कांबडी आदींनी यशवंत गायकवाड, किशोर पवार, रुपाली किशोर पवार यांना लाथाबुक्क्यांनी व दगडांनी मारहाण करून जखमी केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. मृतदेह कळवण उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. घटनेतील आरोपी जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत. संशयित आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.